चल ना ए राजा, चल उठ चल. त्याला घेऊन आलोय बाब्या, एवढं नाराज व्हायची गरज आहे का तुला? चल पटकन उठ, चल बाब्या चल चल ना ए राजा. काय करायचं याचं, चला चल खाली Babdya, बाब्या ए राजा, रुसायची गरज नाही, चल उठ. अरे त्याला घेऊन आलो मग त्याला नाराज व्हायची गरज नाही, ते बी तुझंच पोरग आहे ना. हं? चल उठ, चल चल पटकन उठ. नाही यायचं तुला? नाही यायचं का? खाली यायचं का नाही तेवढं सांग मला, यायचं का? हां चल उठ, चल रे बाळा चल. अरे गाडीवर जायचं आपल्याला, गाडीवर जायचे, गाडीवर कॅटवॉक करायला चल. नाहीच म्हणतंय रे, कसलं नाराज झालेले, अवघड केलं बाबा बाबड्याचं घर. चल काय याला कसं ना तिला बाबा आता कसं बघतोय बघितलं का? लहान पोरग आहेस का तू? हां लहान आहे का? अरे <laughs> चल चल, एवढे नाही नाटकं करायचे हा बाबा, एवढं हट्टीपणा नाही करायचं, एवढं माग माग करायला लावू नको मला तू. चल उठ पटकन आहे, चल चल. हुश हुशार असतो, हुशार असतो, हुशार असतो बाबडे, चल. <laughs> जाऊ दे, बस तिथंच, नाही घेऊन जात तुला. चल राजा चल चल की उठ, किती माग माग करायला होतं तू. चल उठ, चल पटकन. आता खेळायचं बरं का, खेळायला खेळन पण खाली ये म्हणलं की येणार नाही तो, मला माहिती आहे. बघा आता मी कागदाचे बॉल टाकतो, लगेच खेळणार. बघ त्याला रेडी झाला. बघ बघ आता बघ मग खाली चल बाबा, खाली चल, चल खाली चल, चल उठ. नाही का खेळायला ओके, फक्त त्याला चिड ह्याच गोष्टीची की मी त्याला फक्त शंभूला त्याच्या अगोदर घेऊन गेलो म्हणून. चल उठ, चल ना चल. बरं खेळाय, हां खेळायला म्हणलं की तयारच आहे लगेच, फक्त खाली येणार नाही तो. असला एकदा डोक्यात बसलं ना त्याच्या की हे नाही करायचं मला तर करतच नाही तो. पाटील चला चला चला, उद्यापासून तुम्हाला नेतो त्याच्या अगोदर. हां बरं का Babdya, ए राजा <laughs> तुला नेतो. किती कळतं यार, माझ्या अगोदर त्याला घेऊन गेले म्हणून कसा रागावलाय बघितलं. इकडं सुद्धा बघा ना माझ्याकडं.
चलतो का? जायचं का? अरे उद्या नेतो बाबा तुला. बरं चल, आता नेतो, उद्यापासून मी त्या तुला नेतो अगोदर. चल उठ, चल. हो काय हो, चल उठ चल. कसं आहे एवढं बरं कळतंय माझं, मी अगोदर नाही आला पाहिजे. मग तो बसला रुसून तिकडे जाऊन. बघाय का कसं आहे, कसं कळतंय एवढं? हां एवढं कसं कळतंय बाबा तुला? चल बाबा, लय अवघड आहे मांजरं काय मामा बो. फक्त हे प्राणी आहेत म्हणून माणसं यांना प्राणी म्हणतात, है ना बाबा? हां, बाकी आम्हाला सारं कळतं म्हणून, आहे ना बाबी? कळतं ना? अरे सारं कळतं. चल उठ मग, चल उठ. कळतं ना तुला सारं? बरं तुला हे पण, मग तू हे पण समजून घ्यायला पाहिजे ना की ते तुझं पोरगच आहे Babdya. हां
बाबा मी एकटाच लाडाचा आहे, मी एकटाच लाड.
हा एकटा लाडाचा आहे. शंभू चल बाहेर. <laughs> त्याला बाहेर चल म्हणलं की लगेच निघतंय ते. <laughs> चल उठ, चल Babdya, चल रे, ए, घेऊन जातो, चल उठ, चल ना.
ते म्हणत असं आज बाबा घरी आहे, त्याला ताप येणार आहे.
सॉरी सॉरी बाबा, सॉरी सॉरी, चल सॉरी बाबा, सॉरी, चल चला. त्याला कसं तरी घेऊन जाणारच आहे मी.